नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली आपल्याला. देवरुंग भिवंडीचा लक्ष्या आणि सोन्या पलाला आणि समोर होता रोके आणि एक सुंदर गाडी झाली, प्रेक्षणीय लढत पाहायला मिळाली. तर काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
आजच्या गुलाबद्दल आनंद तर आहेच, प्रत्येकाला जिंकल्यावर आनंद होतोच होतो.
नाही दादा, सोने आहे ना आता भरपूर ट्रेंडिंगमध्ये, तर जर बिनजोडला जर सर्वात पहिलं नाव कोणाचं घेतलं जातो ना, तर या सीझनला नक्कीच सोन्याचं घेतलं जातो. त्याबद्दल काय बोलता दादा?
सोन्या आहे ट्रेंडिंगला, पण सोन्यापेक्षा पण दोन चार बैल आहेतच वरती आहेत सोन्यापेक्षा. आपला सैराट झाला किंवा भुंगा झाला, घोटचा सर्जा झाला आणि किस्मत झाला, असे चार पाच बैल आहेत सोन्याच्या वरती पण.
नाही दादा, सोन्या बघतो ना आता आपण भरपूर मोठे मोठ्या पायऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. मथुर झाला, हिंदकेसरी टिटवी झाला आणि गोलिवलीचा टिटवी आणि सोन्याच्या भरपूर म्हणजे गाडी झाल्या, येवन जोडी म्हटले तरी आपण चालेल. त्याबद्दल काय बोलता दादा?
गोलिवलीची टिटवी आणि सोन्या ही घरची गाडी आहे आमची, कारण ते गोलिवलीच्या टिटवीच्या मालकासारखा आजपर्यंत मी शर्ती क्षेत्रात माणूस बघितलेला नाही. कारण की आम्हाला जेव्हा जेव्हा पेरं नसतील त्यावेळेस त्यांना आम्ही हक्काने फोन केला तर ते पेरं तोडूनच आम्हाला बैल दिलेले आहेत. पण अशी काही लोक आहेत, आज बैल तुम्ही म्हणता ट्रेंडिंगला आहे, बरोबर आहे, ट्रेंडिंगला असून ज्यांना आपण बैल दिला पडत्या काळात, पण ते आज पण आपल्याला नाकारतात कुठेतरी.
नक्की दादा, प्रत्येकाला तर सर्वांनी आपल्याला साथ दिली पाहिजे. आपण जसं दुसऱ्याला साथ देतो तसं त्याही पण आपल्याला साथ दिली पाहिजे, कारण की बैलगाडा क्षेत्र आपल्याला पुढे पण असंच चालवायचे आणि मैत्रीपूर्ण संबंध हे जपायला पाहिजेत दादा. त्याबद्दल काय बोलता तुम्ही?
पडत्या काळाचा विषय समजा आपण शर्यती क्षेत्रात त्याच्यामध्ये पडत्या काळात कोण साथ देतोय कोण नाही देत ते तर वेगळीच वार्ता आहे. कारण इथे गुलाला महत्व जास्त असतं. ज्याचा बैल गुलाला आहे त्याला पेरा नक्कीच भेटतात, पण ज्याचा गुलाल नसतोय तो किती पण पळाला तरी पण त्याला पेरे द्यायला कुठेतरी मन काचकूच करतंय. पण आपला सोन्या गुलालात असून सुद्धा आपल्याला आज पेरा कुठेतरी नाकारतात, तिथे थोडासा कुठेतरी वाईट वाटतं आपल्याला. कारण आजचा पेरा आम्हाला किस्मत कशेरांचा किस्मत होता, पण ते कुठेतरी त्यांना जरा भारी पेरा भेटला तरी आपल्याला कुठेतरी रावलतात, तिथेशी थोडा आपल्याला कुठेतरी वाईट वाटतं, दुसरं काहीच नाही.
आणि दादा, मथुर पण पळालेला, काय एक बॅडलक होता आपला गाडी तिथे.
मथुर तर काय महाराष्ट्राचा किंग आहे, महाराष्ट्राचा किंग, त्याचा कोणीच हात धरू शकत नाही. मथुरच्या वेळेस आमच्या बैलाला कुठेतरी काहीतरी इंटरनल दुखापत किंवा काहीतरी कोणाची नजर लागली होती म्हणून आमची गाडी पडली. तर त्यावेळेस पण आमची गाडी नाही परत मथुर आणि सोन्या ही गाडी आमची कंटिन्यू पळाली असते.
आणि दादा, परत एकदा आपल्याला मथुर आणि सोन्या पाहायला मिळेल का प्रेक्षकांच्या खातीर?
नक्कीच नक्कीच आजच्याच मैदानाला पाहायला मिळालं असतं, पण त्यांनी कुठला तरी नियोजन भारी केला होता म्हणून त्यांचा फोन आला नाही. आणि आम्ही मोस्टली कुणाला फोन करायला जात नाही, कारण की आपण फोन केला का दुसरा भाव जास्त चढतोय, म्हणून ज्याचा फोन येईल त्याला बैल द्यायचा. म्हणजे आपल्या रेंजमध्ये थोडासा वाटला पाहिजे का बाबा चला आहे, त्या त्या हिशोबात आम्ही बैल देतो.
नाही दादा, आपला नियोजन कोण करतं सोन्याचा?
नियोजन करणारे आमचे विनेश पाटील आहेत, राहुल म्हात्रे आहेत, नितेश म्हात्रे आहेत, हे सर्व नियोजन करतात.
नाही दादा, आता आपला बैल पलतो म्हणजे समोरचं पण बैल आपल्याला असा एक मोठाच बैल असतो विरुद्ध पण, तेव्हा आहे ना कुठेतरी एक ड्रायव्हरचा एक महत्त्वपूर्ण हे असतो, तर ड्रायव्हर बद्दल काय बोलता दादा?
ड्रायव्हर आमचा आज तीन चार वर्ष लगातार सोन्याला हाकलणारा भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा कंटिन्यू ड्राय त्याची ड्रायव्हिंग करतो. आणि सोन्याच्या सोन्या जो त्याच्या हातावर चालतोय त्याला काय तोडत नाही. आणि सोन्या म्हणजे त्याचा जीव खडा आहे. किती पण कमी पडला किंवा काय चालला तर सोन्या नेहमी तो वर्चस्व दाखवणार आहे. आपला सोन्या भारी, सोन्या भारी असंच बोलणार आहे. पण आम्ही कुठेतरी आपल्याला वाटलं का गाडी कशामुळे तरी आपण निरीक्षण करतो, व्हिडिओ वगैरे बघून समजतं आपल्याला का कुठेतरी सोन्या घुसला नाही, सोन्या कमी पडला, तर आम्ही आपली चुकी मान्य करतो.
नाही दादा, भरपूर बैलामध्ये आपण सोन्या बघितला, पण जेव्हा धागेवरती येतो ना सोन्या कुठल्या बैलाला पुरत नाही, धागेवरती तो तोंड काढतो म्हणजे काढतो.
धाग्यावर ते त्याची तीच खासियत आहे का धाग्यावर त्या धागा दिसला का तो येडा होतोय का धागा कधी तुटतो, तो एकाच्या दोन उड्या करतोय धागा तोडायला. पण आमच्या ज्या चार पाच शर्ती गेल्या तर सोन्यामुळेच गेला, कुठेतरी तो धाग्यावर जायला मागे करत होता, त्याच्यामुळे आमच्या शर्ती गेल्या दोन तीन.
नाही दादा, सुट्टी कोण करतो सोन्याची?
ते तसा मोस्टली मीच करतो. आमच्या हरेश दादा असतात किंवा आपले बाल्यामामा असतात, सर्व आपले सुट्टी मेकरच आहेत.
नाही दादा, जो सोन्यावरती प्रेम बघतो ना आता एक दोन वर्षात, जो पहिलेचा काल होता तेव्हा सोन्या काहीतरी वेगळं होता आणि आता एक दोन वर्ष बघतो ना तर सोन्या काहीतरी आता वेगळा दिसतो, त्याबद्दल आता फरक काय जाणवतो आता तुम्हाला?
सोन्या म्हणजे आता पहिल्या ज्या दोन हजार एकवीसच्या अगोदर सोन्यावर प्रेम करणारी मंडळी फारच कमी होती, कारण तो एक बेकार बैल बनत होता, एकदम मस्तीखोर बैल होता. कारण त्याला दहा दहा पंधरा पंधरा जण मारायला लागायचे. आता त्याला एकटा माणूस कोणीही मांडतोय आणि त्याची मस्ती पण फार कमी झालेली आहे.
नाही दादा, जी फॅन फॉलोईंग आहे ना सोन्याची, त्यांच्याबद्दल काय बोलता दोन शब्द?
फॅन फॉलोविंग म्हणजे जसं आई मुलाला जीव लावतो तसा आमचा राहुल म्हात्रे आणि नितेश म्हात्रे, आमचा श्रवंत, त्याचा श्रवंताचा जीवच आहे तो, त्याच्यात काहीच नाही. तो सर्व त्याचा कॉलेज वगैरे बॅटिंगचे या वगैरे सांभाळून तो सोन्याला एवढा जीव लावतो ना तो बोलून सोय नाही. आणि आपला राहुल म्हात्रे जॉब सोडून जॉबला आपला जॉबला पण तेवढाच टायमिंग देईल आणि सोन्याला पण तेवढाच टायमिंग देतो.
नाही दादा,
घरात एका काडी मात्राचं काम नाही करणार, पण सोन्यासाठी तो जीव का प्राण एक करतोय.
नाही दादा, बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना तर शब्दाला जागेराने हा फार महत्वाचा आहे आता, त्याबद्दल काय बोलता दादा?
शब्दाला जागे म्हणजे आज सीझन संपायला आले, आपले लक्षवाले आमच्या पाठीत लागले होते का बैल द्या बैल द्या बैल द्या, पण त्यांचा आमचा योग जुळला नव्हता. पण आता आताच त्यांचा बैल घाटावरून खाली उतरला होता, तर आम्हाला किस्मतवाल्याने कुठेतरी नाकारल्यामुळे आम्हाला पेरा नव्हता आजचा. तर आम्ही एक भवानीवाल्यानं फोन केला, तर भवानीवाले बोलले आमचा पेरा झालेला आहे. तर दुसरा आम्ही कुणाला फोन केला नाही. मग आम्हाला देवरुंग लक्षवाल्यांचा फोन आला का शेट गाडी जमतंय बोलतोय यांची, तर मी सांगितला भवानीवाल्यांची आमची गाडी नाही होत, दुसरी गाडी बघा, बरं मी बैल देईन.
मग तेव्हा ती रॉकीवाल्यांची गाडी जुळली, मग आम्ही त्यांना बैल दिला.
नाही दादा, आजचं नियोजन कधी झालेला?
आजचं नियोजन कालच रात्री झाला, कारण आम्हाला काल संध्याकाळ रात्रीपर्यंत पेहरा नव्हता. कारण एका पेहऱ्याने आता ऐन टायमावर आपल्याला पेहरा तर भेटू शकत नाही, कारण बैल हा टॉप लेवलचा आहे आणि टॉप लेवलचे पेहरे दोन दिवस अगोदर होतात.
नाही दादा, सोन्या आहे ना पावसाळ्यामध्ये घरीच असतो, तेव्हा नियोजन कसं असतो दिवसभराचा? आपल्याकडे शर्ती पण नसतात पावसाळ्यात जास्त, तेव्हाचं नियोजन कसं असतो?
घरात म्हणजे तो सोन्याला आमच्या कुठे आम्ही जास्ती पाठवत नाही, कारण तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा बैल आहे, मस्तीखोर बैल आहे. आज आपल्या देवाच्या कृपेने आपल्या हातावर आलाय, परत घाटावर पाठवा, घाटावर बघता कशा कशा आता या होतात त्या. आताच आपण आंब्याच्या सुंदरचा बघतोय काय प्रकरण झालंय, तसंच आपल्या बैलाच्या ब- बत्तीत पण झाला तर आपल्या कुठेतरी वाईट वाटणार. आणि दुसरा एक कारण असतो, घाटावर गेला बैल त्याची सांभाळणी पण व्यवस्थित झाली पाहिजे, प्रॅक्टिस व्यवस्थित झाली पाहिजे, त्याला फेऱ्या व्यवस्थित केले पाहिजेत. पण घाटावली मंडळी काय करतात, एखाद्याचा आपल्याला वायदी आली चांगली का कुठल्याही बैलात टाकतात, तीन तीन चार चार वेळा एक दिवस आड आपल्याला न सांगता पण ते पळवतात, त्याच्यामुळे बैल कुठेतरी आपला कमी पडतो.
नाही दादा, जर जुनी आठवण बघितली ना आपण, लकी आणि सोन्या एक गाडी आहे ना कोणाला मरत नव्हती, घरची गाडी.
हे लकी आणि सोन्याची जुनी आठवण म्हणजे एवन जोडी होती ती. आज पण आमचा स- लकी जिवंत असतं तर आमची घरची गाडीच कुणालाच नसते आटपली. आम्ही छाती टोकून सांगतो तुम्हाला. आणि दोन्ही साईडने दोन्ही साईडने गाडी पळाली सर.
दादा त्या त्या गाडीचे गुलाल किती झाले ते सांगा ना.
त्या गाडीच्या नॉन स्टॉप पस्तीस चाळीस गुलाल झाले होते, नॉन स्टॉप एकी ना अर्धा.
आणि आता यावर्षी सोन्याचे गुलाल किती झाले आता?
किती झाले? तेवीस गुलाल झाले सोन्याचे.
नक्की दादा, धन्यवाद. आणि आता पुढचे अड्ड्यात कसं नियोजन आहे? आता भरपूर कमी अड्डे राहिले.
पुढच्या अड्ड्यात आता बघू काय कोणाचा पेरा येतोय, कारण आपण जास्ती कोणाला व्हॅल्यू देत नाही. फोन करून द्या आपण, मग ते वेगळाच अर्थ काढतात का आपल्या पाठी. आता आपला बैल तुम्ही बोलता एवढा ट्रेनिंगला आहे, तरी आपल्या पेराला कुठेतरी मोठ्या बैलांची आपल्याला थोडीशी अडचण आहे. आम्ही तेवढे मोठ्या बैलांना व्हॅल्यू देत नाही. जो आपल्याला फोन करेल त्याला आपण आपल्याला रेंजमध्ये वाटला चला चांगले आहे, माणसं चांगले आहेत, बैल चांगला आहे, मस्ती करून आहे, तर आम्ही लगेच बैल देऊन टाकतो.
नक्की दादा, धन्यवाद. आणि यापुढे पण सोन्या असंच पलत राहील आणि गुलाल मिळवत राहील.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
चालेल.